पूर्ण तयारीनिशी येते, अगदी कुदळ, घमेलं, कोयती वगैरे सगळं घेऊनच येते. नमस्कार मंडळी, आपल्या कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 4 वाजलेत, मस्त सुंदर अशी संध्याकाळ झाली आहे, उन्हंसुद्धा कमी झालेत आणि त्यामुळे शेतीचं एक खूप दिवसापासूनचं लांबणीवर टाकत असलेलं काम करायला बाहेर पडलो आहे. आज करू उद्या करू म्हणत म्हणत बरेच दिवस गेले आणि मम्मी म्हणाली की आज काही झालं तरी ते काम करायचंच आहे. तुम्हाला आठवतंय शेतीच्या सुरुवातीला आपण भात पेरणी केली होती, तर त्याच दरम्यान आपण हळदीचे कांदेसुद्धा लावले होते. भात कापलं, त्याचं भात झोडून ते तयार पण झालं, पण हळदीचे कांदे काही आम्ही काढले नव्हते. आता पौष महिन्यात हळदीचे कांदे काढले जातात, तेव्हा ते तयार झालेले असतात. तर आता आम्ही तेच काढतोय. तिथे आपल्या वंड्यामध्ये आपण जे हळदीचे कांदे लावले होते तर ते कांदे आता आम्ही काढतोय. तर बघूया, आम्ही नाही पण मम्मीने केलेल्या मेहनतीचं आपल्याला किती फळ मिळतंय, किती उत्पन्न मिळतंय, तर ते बघूया. आणि गावठी हळद आहे, घरची हळद आहे, तर त्यामुळे बघूया किती हळद आम्हाला मिळतीये. हे बघा, हा जो समोरचा वंडा आहे ना, तर त्याच वंड्यामध्ये आपण हळदीचे कांदे लावले होते आणि ते कांदे काढण्यासाठी मम्मी पूर्ण तयारीनिशी येते. अगदी कुदळ, घमेलं, कोयती वगैरे सगळं घेऊनच येते. आणि ह्याच्यातून आता आपण हे कांदे वेगळे करूया, बघूया किती मिळत आहेत ते ह्यावर्षी आपल्याला. लावतानाच कमी होते ना आपले यंदा. वास येतोय ना हळदीचा. मंडळी, अजून तरी मम्मी वरचं ते हळदीचं जे रोप असतं ना, तर त्याची सुकलेली पानच कापतीये, पण हळकुंडाचा एवढा छान सुगंध सुटलाय ना, मस्त वाटतंय. बघूया आपण खाली आपल्याला किती हळकुंड मिळत आहेत.
कांदे तेवढे आहेत बारके बारके.
दाखव.
ठीक आहे.
मग हळकुंड कुठं आहे?
हे हलकुंड. त्यानंतर कांदे जमिनीतच पुरून ठेवायचे. ते कांदे जमिनीत इथे पुरून ठेवणार आहे.
जमिनीत पुरल्यावर काय होतं?
चांगले राहतात.
म्हणजे इथेच कुठेतरी ठेवणार आहेस?
तिथेच खड्डा काढून मी ठेवून पुरून. कांदा होत ते त्याला
ही मस्त आलेत ना?
त्या ह्याच्यापेक्षा चांगली येतात.
व्हिडिओमध्ये तेवढा कलर नाही दिसत आहे जेवढा खरा खरा दिसतोय. आमच्या कुदळाची काय भाळ पडतीये. ती बघ परत पडली. दुसरा आणू? मंडळी, हळदीचे कांदे रुजतच नाहीयेत असं मम्मी म्हणतीये आणि हे दुसरं वर्ष आहे की हळदीचे कांदे व्यवस्थित रुजून नाही आले. त्याच्या आधी आम्ही जेव्हा जेव्हा हळद काय म्हणतात मम्मी, रुजवली आहे ना, ह्याच्या आधी आम्ही जेव्हा जेव्हा हळद रुजवली आहे ना तर तेव्हा खूप चांगलं उत्पन्न मिळालं आहे. पण ह्या वर्षी बहुतेक फक्त कांदेच जमिनीतून उकरून घरात घेऊन जायला लागणार आहेत. काहीच नाही आलं आहे. जराशीच पेरली होती, रुजवली होती, पण ती पण हातात नाही आली आहे. आता पुढच्या वर्षी व्यवस्थित चांगल्या प्रकारचे जातीचे कांदे कुठून तरी आणावे लागतील विकत बहुतेक, आणि मग तेव्हा हळदीचं उत्पन्न जरा बरं तरी येईल. आता पण त्याच्यासाठी आपल्याला नेमका व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे, कशी माती लागते, खत वगैरे काही पेरायला लागतं का, तर ते विचारून घेऊन मगच हा घाट घालायला लागणार आहे. कारण जर मेहनत करून उत्पन्न काहीच हातात येत नसेल तर वाईट वाटतं ना.
मी बैल पण नाचलो होतो ना.
हे कांदेच आहेत ना फक्त,
कांदे नाही, हलकुंड किती जराशीच आहे.
काय नाही हरकत.
कांदे पण केवढे एवढे बारीक झाले ते.
कांदा पण नाही.
म्हणजे ते आपल्याला चिरता पण येणार नाही ना.
चिरून होणार की ते वाट जळायला काय जाणार.
हे लावून ठेवते इथं असंच नंतर खड्डा काढून.
आत्ताच ठेव मग, आता ठेवलं तर खराब होतील की.
नाही, त्याला शेण लावायला लागेल.
काय नाही ते शे कराय बोला भुसभुशीत करायला इथं मर जात इथं.
दरवर्षी मंडळी आमच्या घरची गावठी हळद असते आणि ती आम्हाला पुरते वर्षभर पुढच्या वर्षीची हळद काढून होईपर्यंत. पण यंदा काहीच नाही आहे, तर त्यामुळे हळद विकतच आणायला लागणार आहे. एवढी मेहनत करून पण काहीच हातात नाही आलं आहे. जे काही कांदे होते तर त्याला अगदी छोटी छोटीशी हळकुंड आली आहेत, तर ती हळकुंड मम्मी घेऊन गेली घरात. आणि वाईट वाटलं आहे तिला पण आणि आम्हा सगळ्यांना पण की जेवढी अपेक्षा होती तेवढी मरू दे, 1% पण काही हातात नाही आलं आहे. आणि होतं असं, सगळ्यालाच सामोरं जायला लागतं. काही अगदीच आपल्याला एवढं पेरलं तर एवढं नाही मिळत. पण पुढच्या वर्षी आम्ही व्यवस्थित अभ्यास करून हळदीचे विकत कांदे आणून जे चांगलं उत्पन्न देऊ शकतील असं काहीतरी बघायला लागणार आहे. आमचे आप्पा आहेत ना खाली, बाळतेचे बाबा, तर ते करतात हळदीचं उत्पन्न घेतात, ते हळद लावतात दरवर्षी. तर त्यांना विचारणार आहे मी आता यंदा की कसं काय करता येईल, बघूया, मग ते सांगतील. आणि तुम्हाला माहिती आहे ना ह्याला काय म्हणतात, हे नसेल माहीत तर मी सांगते. हे निवडुंग आहे आणि ज्यांना कोणाला कफाचा खोकला होत असेल तर त्यांनी हे चुलीत भाजायचं. तर चुलीत भाजून झाल्यानंतर ते धुवायचं व्यवस्थित आणि त्याच्यावरची जी राख असते ते आणि जे काटे असतात तर ते काढून टाकायचे आणि ते पेल्यामध्ये पिळायचं, गाळणीच्या मदतीने गाळायचं आणि मग ते त्याच्यामध्ये कोणाला हवी तर साखर किंवा गूळ टाकून किंवा मध टाकून ते प्यायचं. असंच प्यायलं तरी त्याचा काहीच असा दुर्गंध वगैरे येत नाही, छान असते चव आणि यामुळे तुमचा कफ पडायला पण मदत होते. आणि ह्याचा मी एक व्हिडिओ केला आहे तर तो बघून घ्या, देते कुठेतरी इथे, बघून घ्या. आणि ह्या हळदीचं एवढंच उत्पन्न आलं म्हणून काय झालं, आपण हार नाही मानायची आहे. या सगळ्याला सामोरं जायला लागतं आणि त्यासाठी मनाची तयारी ठेवावी लागते. आपल्याला हवं तसं प्रत्येक वेळेला नाही घडत, त्याच्यापुढे कुणाचंच काही नाही चालत. पण पुढच्या वर्षी डेफिनेटली मी व्यवस्थित अभ्यास करूनच हळदीचे कांदे लावणार आहे आप्पांना विचारून. पुढच्या वर्षी म्हणजे आता झालं की एक 4-5 महिन्यात लावायचे आहे परत शेती.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे हळदीचं उत्पन्न घेतात का आणि घेत असतील ना तर ते कसं घेतात, कुठल्या जातीचे कांदे लावतात आणि त्याच्यावरती कशी मेहनत करतात, म्हणजे खत पेरतात, शेणखत किंवा वेगळं कुठचं काही खत वगैरे टाकत असताल ना तर ते मला प्लीज व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि मी तशा प्रकारचा प्रयोगसुद्धा करून बघेन. त्यामुळे प्लीज कमेंट करून आमची मदत करा. बाकी भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मम्मी बघा दुसऱ्या कामाला पण लागली आहे. आयुष्य काही एकाच गोष्टीवर चालत नाही आणि घरसुद्धा हे तिने दाखवून दिलं आहे. भले तिला वाईट वाटलं आहे कारण तिने मेहनत घेतली होती, हळदीचं उत्पन्न अजिबातच नाही आलं आहे, पण तरीसुद्धा ती दुसऱ्या कामाला लागली आहे. आणि हीच गोष्ट आहे जी मला प्रेरणा देते, मला इन्स्पायर करते.